नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड आवकाली एकशे साठ क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवकाली तीनशे सात क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली बावीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये जात आहे गजरतूर. पुढील बाजार समिती गंगापूर आवकाली तीन क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे काळे तूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली सातशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर सात हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर.